गडबडीच्या वेळेत काहीतरी टेस्टी, चटपटीत, खमंग असं काही खायचं असेल तर हा तवा पुलाव नक्की ट्राय करून बघा. कमी वेळेमध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये चटपटीत असा तवा पुलाव करूया आपण. चला तर बघूया. मी 1 वाटी तांदूळ घेतलेत, त्याला साधारण 3 ते 4 वाट्या मी पाणी घेतलं आहे. पाणी थोडं एक्स्ट्रा घ्या. याच्यामध्ये चवीनुसार मीठ थोडंसं आणि अर्धा चमचा हळद टाकून छान शिजवायला ठेवा. एक 10 मिनटं शिजू द्या, म्हणजे एक्स्ट्रा जे पाणी आहे ते आपल्याला नंतर काढून टाकायचं आहे. म्हणजे तांदूळ छान सुटा मोकळा मोकळा होईल. ह्या लाल मिरच्या मी भिजवून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये थोडंसं लसूण पण भिजवायचं आहे. हे पहा, 90% तांदूळ शिजला की आपल्याला लगेच चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गरमीने नंतर पुन्हा पूर्ण छान शिजेल तांदूळ. एक्स्ट्रा पाणी काढून घेतलं आहे. असं केल्याने भात छान मोकळा सुटसुटीत होतो. जसं आपण बाहेर चौपाटीवर मस्त तवा पुलाव खातो त्याच प्रकारे हा तवा पुलाव होतो. आता लसूण आणि हे लाल मिरची याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा लांबसर पातळ कापून घेतला आहे आणि याला छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर आपण बाकीच्या भाज्या ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, पण तवा पुलावला फक्त फळभाज्याच टाकतात, त्याच्यामुळं आपण पत्तागोबी, शिमला मिरची जसं बाहेर गाड्यावरती टाकतात त्याच प्रकारे टाकून घेऊया. हे पहा, हे छान फ्राय झालं आहे. याच्यामध्ये फ्रोझन मटर टाकलेत. सध्या मटरचे दिवस नसल्यामुळं आपण फ्रोझन मटर वापरलेत. आणि टोमॅटो थोडे जास्त टाकून घ्यायचे, ह्याला छान रंग येतो टोमॅटोनं. हलके टोमॅटो फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि बीट खिसून घालायचं आहे. बीटाने पुलावला छान रंग येतो. हे पहा, भाज्या खूप जास्त नाही शिजवायच्या, जशा थोड्याशा कच्च्या भाज्या असतात त्याच प्रकारे आपल्याला भाज्या कच्च्याच फ्राय करून घ्यायच्यात. हे पहा, या प्रकारे. आता याच्यामध्ये जे आपण लाल मिरचीची पेस्ट करून घेतली होती, लाल मिरची आणि लसणाची ती पेस्ट, मीठ आणि पावभाजी मसाला टाकायचा आणि ते सगळं टाकून छान भात टाकून मिक्स करायचा आहे. ती माझी क्लिप डिलीट झाली आहे. हे पहा, मस्त असा मोकळा सुटसुटीत तवा पुलाव तयार झालेला आहे. Thank you.